बाजारामध्ये या ठिकाणावरून आपण आजचे चालू कापूस बाजार भाव आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत आपल्या कृषी समृद्धी न्यूज या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे Krushi Samruddhi news channel subscribe करायला विसरू नका. चला तर मग आजचे कापूस बाजार भाव काय आहे येथील व्यापाऱ्याकडून आपण जाणून घेऊया. राम राम भाऊ, राम. अं, काय चालू आहे आजचे भाव?
आजचा पासष्ट पासून सात हजारापर्यंत.
पासष्ट ते सात हजार पर्यंत. ओला कापूस काय भाव आहे?
सहासष्ट सदुसष्ट.
सहासष्ट सदुसष्ट. आणि कोरडा?
सात हजार.
कोरडा सात हजार पर्यंत आहे. बरं, आवक किती आहे आज?
आवक बरी आहे.
आज चांगली आवक आहे बाजारपेठेत. बरं, अं, कोणता कापूस जास्त उरायला, ओला का कोरडा?
वल्लाच कापूस आता तुरुतीची एक वल्लाच कापूस एवढा.
ओला जास्त कापूस येतोय. बरं बरं बरं, ठीक. काय भाव वाढतील का बाजार भाव काही?
वाढ नाही जसं कापसात सुधारणा झाली.
सुधारणा झाली भाव वाढतील. सी सी आय कधीपर्यंत चालू होईल काही अंदाज?
सांगता येत नाही.
सांगता येत नाही अजून. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला चला तर आणखी आपण बा बाकीच्या ठिकाणावरून आजचे बाजारभाव जाणून घेऊ. तसेच काही शेतकऱ्यांचे देखील प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेऊ. बिडकीन आठवडी बाजारामधून या ठिकाणावरून आपण आजचे हे लाईव्ह प्रक्षेपण केलं असून या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आपण आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचत आहोत. ज्यामध्ये आज बिडकीन आठवडी बाजारामध्ये मिळणारे कापूस बाजारभाव आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल या दराने या ठिकाणी कोरड्या मालाची खरेदी या ठिकाणी सुरू आहे. तरी वल्ला माल पासष्ट पासून सदुसष्ट अडुसष्ट पर्यंत या ठिकाणी खरेदी सध्या सुरू आहे. बिडकीन या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण केलं असून आपल्या प्रेक्षकांना या ठिकाणी सांगू इच्छितो, महाराष्ट्रातील आपण काही बाजारपेठेतील देखील आजचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामधील आज सावनेर या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर अकोला या ठिकाणी आजचे मिळणारे कापूस बाजारभाव आहे सात हजार सातशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आहे सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. मानवत या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नरखेड या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. राळेगाव या ठिकाणी मिळणारे आजचे कापूस भाव आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रामधील इतरही काही बाजारपेठेमधील आजचे कापूस बाजारभाव. आपण या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया देखील या बाजारामधून जाणून घेऊ. पैठण तालुक्यातील एक कापसाची मोठी बाजारपेठ म्हणून बिडकीन बाजाराकडे बघितलं जातं. या ठिकाणी जवळपास पंचवीस ते तीस खेडे अटॅच असलेला बाजार असतो व या ठिकाणी कापसाची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री या ठिकाणी केली जाते. या बिडकीन आठवडे बाजारामधून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण केले असून आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो, आज बिडकीन आठवडे बाजारामध्ये आज मिळणारा कापूस बाजार भाव आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. या दराने या ठिकाणी कापूस खरेदी विक्री सध्या बिडकीन आठवडी बाजारामध्ये सुरू आहे. जे प्रेक्षक या ठिकाणी आपल्यासोबत या लाईव्हमध्ये जॉईन होत आहे त्या सर्व प्रेक्षकांना विनंती करू, Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे व जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करावा, जेणेकरून त्यांना देखील आज महाराष्ट्रामध्ये बाजारपेठेमध्ये काय कापूस बाजार भाव चालू आहे हे त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती होईल. त्यामुळे आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व त्यांना देखील आजचे बाजारभाव या ठिकाणी माहिती होईल. बिडकीन आठवडी बाजारामधून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण आहे. सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो, बिडकीन आठवडी बाजारामध्ये आज सुक्या कापसाला या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल या दराने या ठिकाणी खरेदी विक्री सुरू असून ओला कापूस या ठिकाणी सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे पर्यंत खरेदी विक्री सध्या सुरू आहे. महाराष्ट्रातील एक प्रमुख बाजारपेठ म्हणून बिडकीन आठवडी बाजारला बघितलं जातं. या ठिकाणी पैठण तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ आहे व या ठिकाणी बो बरेचसे शेतकरी परिसरातील कापूस खरेदी विक्रीसाठी येतात. तर आपण काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. राम राम मामा, कुठले,
इमामपूर.
किती कापूस आणला आज?
एक क्विंटल
एखादा क्विंटल आहे. बरं, काय भाव चालू आहे?
ते माहीत नाही ना आपल्याला.
बरं बरं, सात हजार रुपये म्हणते इथं.
हा.
तर सात हजार रुपये भाव परवडतो का?
परवडतं काय करतं नसलं नसतं बरोबर.
नसल्यापेक्षा बरं आहे. बरं बरं बरं, ठीक आहे. हा, काही नुकसान भरपाई काही अनुदान वगैरे जमा झालं तुमचं?
नाही.
अजून नाही झालं? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
ये देखो, सरकार को बोलो कुछ तो भी, हमारे बच्चे कुंवारे फिर रहे, ये कपास का बोल रहे.
<laughs> बरोबर आहे. काय चालू आहे? सरकारने बघायला पाहिजे असं या ठिकाणी म्हणणं आहे यांचं.
चिंता तो देना सलमान तेरा सलमान.
बरोबर आहे.
वो छोकरे घर वाले इधर मटर पिन कर डालते.
बिडकीन या ठिकाणावरून आपण लाईव्ह असून बिडकीन आठवडे बाजारामधून मिळणारे आजचे कापूस बाजार भाव या ठिकाणावरून आपण लाईव्ह शेतकऱ्यांना सांगत आहे. बिडकीन आठवडे बाजारामध्ये मिळणारे आजचे कापूस बाजार भाव आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल या दराने या ठिकाणी सध्या खरेदी विक्री सुरू आहे. या ठिकाणी काही शेतकरी या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणावरून जाणून घेऊ.
कापूस आणला मामा?
हम्म.
किती कापूस आणला आज?
चार क्विंटल.
चार क्विंटल. काय भाव चालू आहे?
सदुसष्ट.
सदुसष्ट रुपये. वल्ला होता का?
नाही, वाळेल.
वायल कापूस. ठीक आहे. अं, वायल कापूस सात हजार नाही राहील ना?
नाही, इथं नाही घेऊ राहिले बाजारात.
नाही घेऊ राहिले का?
हा, बाजारात कमी, छत्तीस सदुसष्ट.
बरं बरं. हा हा. कापूस आणला का मामा? किती कापूस आणला होता? दोन क्विंटल. काय भाव दिला? हा, सदुसष्ट रुपये. बरं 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 ठीक आहे. बिडकीन आठवडे बाजारामधून या ठिकाणावरून आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव आपण अ, या ठिकाणी शेतकरी मित्रांना सांगत आहोत. या ठिकाणावरून लाईव्हच्या माध्यमातून आपण अ, बऱ्याचशा शेतकरी व व्यापाऱ्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय भाव चालू आहे आज कापूस?
कापूस अडुसष्ट सात हजार रुपये.
अडुसष्ट ते सात हजार रुपये. बरं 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 ठीक. बिडकीन आठवडी बाजारामधून आपण या ठिकाणी बऱ्याचशा या ठिकाणी दुकान कापसाच्या खरेदीसाठी लागलेलं आहे. आपण या ठिकाणी त्यांच्याकडून त्यांच्या काही प्रतिक्रिया या ठिकाणावरून जाणून घेऊ. कापूस आणला मामा? काय भाव दिला? गाडी उभा आहे का? आणखी दिलाच नाही, भाव नाही दिला. बरोबर. काय भाव म्हणते व्यापारी?
सहासष्ट सदुसष्ट
सहासष्ट सदुसष्ट रुपये. वल्ला वल्ला होता का?
पासष्ट पण पासष्ट सदुसष्ट माल पाहून
पासष्ट पासून. बरं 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 ठीक आहे. परवडतो का भाव?
या भावात काय परवडतात?
हां, कुठले तुम्ही?
प्रॉपर बिडकीनचे.
बिडकीनचेच का? काय नाव?
कुलकर्णी.
कुलकर्णी का? बरं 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 ठीक. काय शेतकरी काय अनुदान वगैरे जमा झालं का तुमच्याकडं?
नाही, काहीच नाही.
नाही झाले आणखी?
नाही नाही.
नाही झाले. बरं ठीक. कापसाला कुठपर्यंत भाव पाहिजे मामा तो मग आपल्याला परवडतो?
अपेक्षा तर पुष्कळ आहे, पण काय मिळतो का तसा?
नाही मिळत तरी पण
मग आता आता येतो आता ते मॅक्झिमम नऊ दहाच्या पुढे, दहा मॅक्झिमम दहा तरी पाहिजे होता.
दहा हजारापर्यंत भाव पाहिजे, कारण आवक पण कमी झाली आणि माल पण तेवढा तयार झाला नाही.
दहा पाच चार पाच आवक नाही आणि हे पण नाही ना, पाऊस माल नाहीच आहे आता तर, पुढं काहीच नाही, संपलं संपला खेळ कापसाचा.
हो, संपला आताच. बरोबर बरोबर.
हो, काहीच नाही.
हम्म, हम्म, हम्म. आपल्या शासनाकडे काय म- म्हणणं आहे, समजा काय मागणं आहे, काय भाव पाहिजे?
शासन काही देऊ शकत नाही, काही शासन नाही देऊ शकत.
काही देऊ शकत नाही. सी सी आयची खरेदी, सी सी आयचा जो भाव शासना शासनाने डिक्लेअर केलाय आठ हजार, तो
हा, काय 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 त्या त्यांच्या ते प्रोसिजर इतक्या, आता इतक्या प्रोसिजरला आहे का कोणाला वेळ?
वेळ नाही तेवढा.
इथं म- मजूर थांबतं का सांगा तुम्ही मला? आत्ता त्यांना इथं ते हे यायचं आणि त्यांना ब- ब- द्यायचं बाजारला, मग त्यांची बाजारची खोटी करता येते का?
आता मजुराच पैसे तर नाही नाही करता येत.
मग
बरोबर.
मग मग बरोबर त्यांची आधी
खाता खताचे भाव मोठ्या प्रमाणात आहे, त्याबरोबर
कोलकाता वाढलीत काल प- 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 एक तारखेपासून वाढलो का?
भाव वाढले.
हा, भाव वाढले खताची.
आणखीन अं, बी- औषधाचे भाव वाढले.
तेच ना मग.
हम्म. तर पुरतं का शेती करायला परवडतं का अशा कंडिशनमध्ये?
अशा कंडिशन काही भाव नाही परवडत.
हम्म, हम्म, हम्म.
ते काय आता त्या- काय म्हणतात ना, धरलं तर जस्ट आहे, सोडलं तर पडतंय, ही पण काय परिस्थिती आहे.
बरोबर बरोबर. शेतकऱ्याचं जगणं अवघड झालेलं आहे अशा पण.
फार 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 अवघड झालं, फार अवघड झालं.
बरोबर.
ते कापूस म्हणजे सगळ्याच मा मालाची पुंडीचे मकाची ते हाल चालली, कोंबाले मकाला
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर.
नाही भाव कधीची अशी ना मालाची, माल आता असं झालं ना.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. अ, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया या त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या आहे की कापसाला भाव नाही, त्याचबरोबर इतरही पिकाला भाव नाही, त्यामुळे अ, कापूस व इतर पीक बघता शेती करायला या ठिकाणी परवडत नसल्याचं या ठिकाणी शेतकऱ्याची प्रति आहे. आणि नवीन दरानुसार अ, खताचे व बियाण्याचे देखील रेट वाढलेले आहे. तर एकंदरीत सर्वच अ, बाजारपेठेमध्ये भाव वाढलेले असून शेतीमालाला फक्त भाव नाही असं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळतात. बिडकीन आठवडे बाजारामधून आपण या ठिकाणी लाईव्ह केला असून या ठिकाणावरून मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आपल्याला अ, शेतकऱ्याकडून व व्यापाऱ्याकडून ऐकायला मिळत आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये पर्यंत
सात सात नाही, सहा सातशे आठशे, सात हजार नाही मिळत.
नाही का, सहा सहा हजार आठशे हम्म, सहा हजार सातशे पर्यंत या ठिकाणी खरेदी होत आहे असं या ठिकाणी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळाली.
सात सातशे सातशे पुढे नाही.
आपण इतरही शेतकऱ्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. रामराव, कापूस आणला काय? किती आणला? त्यांचंच होतं का? बरं बरं बरं.
ते ऑटोवाले.
हा ना ना ओळखी. Krushi Samrudhi News. हं, राम. कुठले?
बोकड.
बोकड जळगावचे. कापूस आणला काय?
कापूस नाही आणला.
नाही आणला का?
भाव हा.
भाव बघायला आलते. बरं, काय भावचा सांगितलं व्यापाऱ्याने?
हा, सांगितलं पा सहा हजार पाचशे सातशे.
सहा हजार पाचशे, सातशे, आठशे माल बघून.
हा. हा मग.
ओला ओला बा कापूस ना परवडतो का भाव?
हा बोला. काय पुरतो त्याला मग खर्च झाला ना.
हम्म, हम्म. खर्च वगैरे बघता वेचणीला काय भाव चालू आहे सध्या?
हम्म. वीस चालू साठ रुपये सत्तर रुपये झाले.
साठ रुपये सत्तर रुपये दराने चालू आहे वेचणीला. म्हणजे जवळपास सतराशे अठराशे रुपये खर्च वेचणीला जातोय आणि बाकीचा खर्च जर बघितला तर परवडतं काय?
हा. नाही, बाकीचे खर्च काही परवडत नाही.
हम्म, हम्म.
शेतकरी काय आहे?
तर काय आपल्याला कितीपर्यंत भाव पाहिजे?
एकरी किती निघतं निघून चार पाच क्विंटल कापूस निघतो.
बरोबर आहे.
हा.
नाही मग आपल्याला भाव कुठपर्यंत पुरतो समजा?
खर्चाच्या मानानं भाव कमीत कमी आठ साडेआठ नऊच्या पुढे पाहिजे त्याला.
आठ नऊ साडेआठ नऊ हजार हा कमीत कमी पाहिजे है ना?
हा.
बरोबर आहे. तर तो भाव मिळत नाही. सी सी आयने जवळपास आठ हजार एकशे तीस रुपये भाव ठरवलाय आणि तो पण आणखीन चालू झाला नाही.
हा.
शासनाचे खरेदी केंद्र कुठं सुरू झालेलं नाही. तर ते सुरू व्हायला पाहिजे असं आप वाटतं का? बरोबर. हम्म, हम्म. अनुदानचे काही पैसे वगैरे जमा झाले का?
आज काय झाले नाही वाटतं, झाले काय की सांगता येणार नाही पाहिजे.
एक दोन दिवसापासून आपल्या तालुक्यातले पैसे जमा व्हायला सुरुवात झाले, पण ते पण अं, कमी दरामध्ये मिळते असं शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया होत्या. तुमच्याकडे नाही झाले जमा काही?
नाही ना, आज नाही झालं.
बरं.
चालेल, ठीक, राम राम.
चला चहा घेऊ.
नाही, चहा नाही, घेऊ नंतर एकदा हे घेऊ थोडंसं. हा. ब- भेटू मग. हो. अ, हे होते बोकुड जळगावचे शेतकरी जे या ठिकाणी आपल्याला आता स भेटले व त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी सांगितलेल्या आहे. आपण इतरही शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया बिडकीन आठवडी बाजारामधून घेतल्या आहे. या लाईव्हच्या माध्यमातून सर्व शेतकरी मित्रांना आपण अ, हेच सांगू इच्छितो की सध्या मिळणारे कापूस बाजारभाव बिडकीन आठवडी बाजारामध्ये सहा हजार पाचशे ते सात हजारपर्यंत कापूस या ठिकाणी माल बघून व्यापारी सध्या खरेदी करत आहे. तर एकंदरीतच श शेतकऱ्याची लूट सध्या सुरू आहे, कारण एक ओला कापूस सहा हजार पाचशे ते सात हजारपर्यंत या ठिकाणी खरेदी होत आहे, असं या ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. Krushi Samrudhi News बिडकीन या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण केलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आपल्यासोबत या लाईव्हमध्ये जोडला आहे. आपण कुठल्या भागामधून आमचा हा व्हिडिओ बघताय ते कमेंट करून नक्की आम्हाला सांगावे व आपल्या भागातील मिळणारा बाजारभाव देखील आम्हाला कमेंट करून सांगावे. तसेच हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका, ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केलेलं आहे, काय भाव आहे आज बिडकीनमध्ये? या ठिकाणी सहा हजार पाचशे ते सात हजार दरम्यान या ठिकाणी कापूस खरेदी सुरू आहे. त्यानंतर बिडकीन कुठे आहे? बिडकीन हा हे पैठण तालुक्यातील आहे. एक जणांनी कमेंट केले, आम्ही जळगावमधून हा बघतोय. तर जळगावमधून देखील शेतकरी या ठिकाणी आपल्यासोबत या लाईव्हमध्ये जोडले आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामधून मोठ्या प्रमाणात शेतकरी आपल्यासोबत जोडले आहेत. महाराष्ट्रामधील इतर बाजारपेठेमध्ये देखील आज मिळणारे आपण कापूस बाजारभाव शेतकऱ्यांना सांगत आहे, ज्यामध्ये सावनेर या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आहे सात हजार रुपये. अकोला या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आहे सात हजार सातशे सदोतीस रुपये. वर्धा या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आहे सात हजार रुपये. किल्ले धारूर या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आहे सात हजार एकशे तीस रुपये. मानवत या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. नरखेड या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. राळेगाव या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आहे सात हजार शंभर रुपये. हे महाराष्ट्रातील काही टॉप मार्केट आहे ज्यामध्ये आज मिळणारे कापूस बाजारभाव आपण सांगितलं. आपण पैठण तालुक्यातील प्रत्येक मार्केटमधून त्या ठिकाणचे कापूस बाजारभाव शेतकरी मित्रांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या इतरही शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सर्व शेतकरी मित्रांना विनंती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या इतरही शेतकरी मित्रांना शेती संबंधित सर्व प्रकारची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळेल व आपला चॅनल आणखीही मोठ्या प्रमाणात ग्रो होईल. ही त्यासाठी सर्वांनी मदतीचा हात म्हणून एक एक शेअर करावे ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. तसेच जे लाईव्हमध्ये जोडलेले शेतकरी आहेत त्यांनी देखील हे चॅनल सबस्क्राईब करावे. आमच्याकडे सहा हजार पाचशेचा भाव आहे. या ठिकाणी शिवाजी पाटील यांनी कमेंट केलेली आहे, आमच्याकडे सहा हजार पाचशेचा भाव आहे. आपणही आपल्या कुठल्या भागामधून आमचा हा व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून सांगावे व आपल्या भागात काय भाव मिळत आहे कापसाला हे नक्की कमेंट करून सांगावे. हा लाईव्ह सध्या पैठण तालुक्यातील असून पैठण तालुक्यातील बिडकीन या ठिकाणी आठवडी बाजार आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी या ठिकाणी होते. आज जवळपास या मार्केटमध्ये पंधरा ते वीस गाड्याची आवक बिडकीन मार्केटमध्ये झाली आहे व मोठ्या प्रमाणात कापसाचे आज या ठिकाणी खरेदी विक्री झालेली आहे. बिडकीन आठवडी बाजारामधून आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी या लाईव्हच्या माध्यमातून बाजारभाव देत आहे, ज्यामध्ये बिडकीन या ठिकाणी सहा हजार पाचशे ते सात हजार पर्यंत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच हे चॅनल जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो.